परभणीमध्ये काय झालं याची उत्तरं फडणवीसांनी द्यावी. कोठडीतील सोमनाथच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी व्हायला हवी, खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. चेंबूरमध्ये आंदोलक आंबेडकरी अनुयायांना ताब्यात घेण्यात आलंय. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मृत्यूनंतर चेंबूरमध्ये आंदोलन. परभणीतील घटनेच्या निषेधार्थ दहिसरमध्ये आरपीआय आठवले गट आक्रमक. आठवले गटाकडून दहिसर बंदची हाक. आंदोलकांकडून मुंबई बंदच्याही घोषणा. पवईत देखील बंद पाळण्यात आला. आजच्या महाराष्ट्र बंदला आरपीआय सचिन खरात गटाचा पाठिंबा. बंद शांततेनं पार पाडण्याचं सचिन खरात यांचं आवाहन. परभणीमध्ये आज आंबेडकर अनुयायांकडून महाराष्ट्र बंदची हाक. परभणी दगडफेकीमधील आरोपी सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी बंद. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना सूर्यवंशीचा मृत्यू. परभणीतील घटनेच्या निषेधार्थ लातूर बंदची हाक. एसटी बस सेवा वगळता अनेक दुकानं, बाजारपेठा बंद. न्यायालयीन कोठडीमध्ये आंदोलकांच्या मृत्यूनंतर आंबेडकरी अनुयायी आक्रमक.